आज सिंधु में ज्वार उठा है, नगपति फिर ललकार उठा है, कुरुक्षेत्र के कण कण से फिर पांचजन्य हुंकार उठा है. शत शत आघातों को सहकर जीवित हिंदुस्तान हमारा, जग के मस्तक पर रोली सा शोभित हिंदुस्तान हमारा.
श्रीरामांची संकल्पशक्ती, श्रीकृष्णाचे राजकीय कौशल्य आणि आर्य चाणक्यांचा दृढ निश्चय ज्यांच्या ठाई होता असे भारतीय राजकारणातील एक अजातशत्रू आणि अजरामर नेतृत्व म्हणजे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार आणि भारतीय जनसंघाचे विचार हा अटलजींच्या जीवनाचा पाया होता. या पायावरच अटलजींच्या मनात भारत मातेचे मंदिर उभे राहिले. ये वंदन की भूमी है, अभिनंदन की भूमी है असं म्हणणाऱ्या अटलजींनी आपल्या आयुष्यातला क्षण क्षण आणि देहाचा कण कण देशसेवेसाठी समर्पित केला होता. पत्रकार, कवी, साहित्यिक, अमोघ वक्ते, कुशल संघटक, राजनीती धुरंधर, एकमेवाद्वितीय नेतृत्व, उत्कट राष्ट्रभक्ती असे बहुआयामी प्रतिभेचे धनी असणाऱ्या अटलजींच्या चरित्राचा प्रत्येक पैलू हा देशसेवेसाठी वाहिला होता. राजकारणात सक्रिय झाल्यानंतरही पांचजन्य, राष्ट्रधर्म, दैनिक स्वदेश आणि वीर अर्जुन अशा अनेक वर्तमानपत्र आणि नियतकालिकांचे संपादक म्हणून अटलजींनी लिहिलेल्या लेखांमधल्या शब्दाशब्दामध्ये देशप्रेम ओसंडून वाहायचे. अटलजी बोलायला उभे राहिले की लाखोंचा जनसमुदाय त्यांचे भाषण कानात प्राण आणून ऐकायचा. स्वामी विवेकानंद यांनी पहिल्यांदा हिंदुस्थान आणि हिंदू धर्माचा गौरव जागतिक स्तरावर केला होता. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या जनरल असेंब्लीमध्ये अटलजींनी पहिल्यांदाच हिंदीत भाषण करून देशाचा गौरव केला होता. अटलजींच्या कविता ऐकताना श्रोत्यांच्या मनात राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतवले जायचे. आपल्या कवितांबद्दल बोलताना अटलजी म्हणायचे, माझ्या कविता म्हणजे युद्धाची घोषणा करण्यासारख्या आहेत, ज्यात हरण्याची भीती नाही तर जिंकण्याची आस आहे. माझ्या कवितांमध्ये भीतीचा आवाज नव्हे तर जिंकण्याचा जयघोष आहे. आधी राष्ट्र, मग पक्ष आणि शेवटी स्वतः हा विचार हाच अटलजींच्या राजकीय प्रवासाचा मार्ग होता. विद्यार्थी चळवळीमधून राजकारणात प्रवेश करणारे अटलजी सुमारे पन्नास वर्ष देशाच्या राजकारणात सक्रिय होते. तब्बल अकरा वेळा लोकसभा तर दोन वेळा राज्यसभेवर निवडून येणारे अटलजी हे पहिले नेते होते. अनेक वेळा संसदेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिल्यानंतर अटलजींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. अडचणी अनंत होत्या, पण अटलजी आपल्या मार्गावर ठाम होते आणि म्हणूनच ते पाच वर्ष पंतप्रधानपद सांभाळणारे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान ठरले. गोल्डन क्वाड्रिलॅटरल, नदी जोड प्रकल्प, विमानतळ विकास कार्यक्रम, दिल्ली मेट्रो अशा अनेक उपक्रमांमधून आज देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेल्या पायाभूत सुविधांच्या नेटवर्कची पायाभरणी अटलजींनीच केली होती. विशेष म्हणजे आपल्या कोकणची कन्या म्हणून ओळखला जाणारा कोकण रेल्वे प्रकल्प पूर्ण होण्यात अटलजींचा सिंहाचा वाटा होता. एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अटलजींच्या शुभ हस्ते कोकण रेल्वे देशाला समर्पित करण्यात आली. या कोकण रेल्वेमुळे कोकणवासियांना सुखकर आणि आरामदायी प्रवासाची सुविधा उपलब्ध झालीच, पण त्यासोबतच कोकणातील मासेमारी, फळफळावळ, पेट्रोकेमिकल्स, खनिज उत्पादनं व त्यावरील उद्योगधंद्यांना चालना मिळाली. सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून सुशिक्षित भारताची निर्मिती करण्यात अटलजींचा सिंहाचा वाटा होता. लाल बहादूर शास्त्रीजींनी देशाला जय जवान जय किसान हा मंत्र दिला होता. या मंत्राला जय विज्ञान अशी जोड देत अटलजींनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील नव्या भारताच्या वाटचालीची मुहूर्तमेढ रोवली. देशाच्या कानाकोपऱ्यात वीज पोहोचवण्यासाठी केंद्रीय विद्युत नियामक आयोग, सॉफ्टवेअर क्षेत्रात क्रांती घडवून आणण्यासाठी सूचना आणि प्रौद्योगिक कार्यदल अशा अनेक संस्था आणि सरकारी उपक्रमांचे देशार्पण अटलजींच्याच काळात झाले. पोखरण अणुचाचणीच्या माध्यमातून आपला भारत अण्वस्त्र सज्ज झाला तो अटलजींच्या दूरदृष्टीमुळेच. यावर्षी आपल्या देशाने चंद्रावर शिवशक्तीचा महिमा दाखवला. खरं तर अटलजींनी चांद्रयान एक या मोहिमेची घोषणा करून या गगनभरारीचा श्री गणेशा केला होता. आज प्रत्येकाच्या हातात आपल्याला मोबाईल दिसतो, याचं श्रेय अटलजींच्या काळात झालेल्या टेलिकॉम क्रांतीलाच जातं. चीन, अमेरिका, इस्रायल अशा अनेक देशांसोबतचे परराष्ट्र संबंध सुधारण्यासाठी अटलजींनीच पुढाकार घेतला होता. भारत पाकिस्तान यांच्यातील संघर्षाला पूर्णविराम देण्यासाठी अटलजींनी दिल्ली लाहोर बस सेवा सुरू केली. परंतु करंट्या पाकिस्तानने कारगिल युद्धाच्या माध्यमातून अटलजींच्या भगीरथ प्रयत्नांवर वरवंटा फिरवला. कारगिल युद्ध सुरू होण्यापूर्वी अटलजी संवेदनशील मनाचे, हळव्या स्वभावाचे आहेत असं बोललं जात होतं. पण कारगिल युद्धाच्या काळात आपल्या कणखर नेतृत्वाची चुणूक अटलजींनी जगाला दाखवून दिली. शक्ती आणि शांती यांचा अभूतपूर्व संगम असणाऱ्या अटलजींच्या नेतृत्वात भारताने कारगिल युद्धात पाकिस्तानचे कंबरडे मोडले. अटलजींच्या कार्यकाळात जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात भारतात आमूलाग्र बदल घडून आले. एका अर्थाने नव्या भारताची पायाभरणीच झाली आणि आज अटलजींचे शिष्य असणाऱ्या मोदीजींच्या नेतृत्वात नव्या भारताची वाटचाल दिवसेंदिवस अधिकाधिक समृद्ध होत आहे. अटलजी म्हणजे एक राष्ट्र तपस्वीच. त्यांचे चरित्र म्हणजे देशसेवा करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक प्रेरणादायी आणि दिशादर्शक दीपस्तंभच आहे. या चरित्राचा मागोवा घेताना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सागरा प्राण तळमळला या कवितेतील दोन ओळी राहून राहून आठवतात. गुण सुमने मी वेचियली या भावे, की तिने सुगंधा घ्यावे. अशा राष्ट्र तपस्वी अटलजींच्या जन्मशताब्दी वर्षाला आज सुरुवात होत आहे. भारताचे माजी पंतप्रधान, भारतीय जनता पार्टीचे भीष्म पितामह, आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.